आज पाडवा आहे आणि दीपावलीच्या सर्व नागरिकांना पाडव्याच्या खूप खूप खुँ शुभेच्छा तालुका तुळजापूर गाव खडकी या गावामध्ये आपण दिवाळीची काही भेट पाठवली आहे शेतकऱ्यांना ज्या ओल्या दुष्काळामध्ये शेतकरी संपूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत शेतकरी असतील शेतमजूर असतील तिथले ग्रामस्थ असतील पावसामुळे अतोनात त्यांचे हाल झालेले आहेत आणि म्हणून एक छोटासा मी खारीचा वाटा उचलण्याचं काम केलेलं आहे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो महाराष्ट्रावर आलेल्या दुष्काळाला जी मदत जाहीर केलेली आहे जी मदत करत आहेत त्या मदतीलाच एखादीचा वाटा उचलण्याचं काम मी खडकी गावामध्ये केलेलं आहे आणि जवळजवळ बारा प्रकारची वस्तू या दिवाळीमध्ये भेट दिल्यामुळे आज पाडव्याच्या दिवशी तीनशे ते साडेतीनशे लोकांच्या घरामध्ये पुरणपळीचं जेवण होऊन तिकडच्या मुलांना शेतकऱ्यांना आज गोड जेवण दिवाळीचं मिळणार आहे मला एकच सांगायचं आहे की त्या ग्रामस्थांनी हे मी सामान त्या ग्रामस्थांनी तिथल्या तिथेच घेतलं ते सात लाखाचं सा वस्तू घेतल्या तांदूळ गहू डाळ तुरडाळ चणा डाळ तूप तेल साखर चहा पावडर गूळ अशा सगळ्या वस्तू कुरमुरे असतील बतासे असतील जे जे त्यांना वस्तू लागतात त्या वस्तू तिथूनच घेऊन त्या सगळ्या ग्रामस्थांनी एकत्रित येऊन त्याचं वाटप केलेलं आहे म्हणजे गोपाल काला म्हणतो त्याप्रमाणे त्यांनी त्या, त्या देवळामध्ये तिथे यात्रेचं स्वरूप आलं आणि अतिशय मला आनंद होतो की या पाडव्याच्या दिवशी मी माझ्या शेतकऱ्या बंधूंचं काहीतरी तोंड गोड करू शकली म्हणून त्याचप्रमाणे मी तिथल्या दुकानदारांचे मनापासून आभार मानते की आपल्याला माहिती आहे तर तीन चार दिवस दिवाळीच्या सुट्ट्या आल्या म्हणून आपण बँकेतून पैसे पाठवू शकत नाही पण त्या संपूर्ण दुकानदाराने सगळं उधारीवर माल जवळ दीड दीड हजार किलो तांदूळ गहू असं दिलेलं आहे जवळजवळ तीनशे ते चारशे किलो तूप दिलेलं आहे साखर तेवढीच दिलेलं आहे गहू त्याच्यामधून गूळ तेवढाच दिलेला आहे इतक्या वस्तूचं सहा ते, ते, ते ला तो सात लाख रुपये जवळजवळ किराणा मालाचं झालेलं आहे पण त्या त्यांनी उधारीवर दिल्यामुळे माझ्या एका फोनवर त्यामुळे मला प्रचंड आनंद झालेला आहे की आज पैशामुळे कुठे न थांबता त्या लोकांच्या घरात दिवाळी होते त्याचप्रमाणे जवळजवळ सर्व महाराष्ट्राला माझं एक आव्हान आहे की प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये असं थोडं बहुत मदत केली शेतकऱ्यांना तर निश्चित स्वरूपामध्ये त्यांची दिवाळीसुद्धा आपल्याप्रमाणे चांगली जाईल आणि मी महाराष्ट्र शासनाचेही आभार मानते की मध्यंतरी महाराष्ट्र शासनाने आम्ही नवी मुंबईतून जवळजवळ पंचेचाळीस लाख मार्केटमधून गोळा करून सी निधीला दिले होते आणि आम्ही देतच असतो कारण कुठेही भूकंप येऊ हो, पूर ये आमची गोर्धनी सार्वजनिक सेवा संस्था नेहमीच पुढाकार घेऊन हे काम करत असते आजसुद्धा गोरधनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या माध्यमातून हा संपूर्ण किराणा आपण त्या खडकी गावामध्ये पाठवलेला आहे त्यांची दिवाळी गोड जावी विद्यार्थ्यांना मदत करा जे जे करता येईल प्रत्येक गावात आपण मदत करावी अशी माझी आपणा सगळ्यांना दिवाळीनिमित्ताने नम्र विनंती आहे